नाही, पुन्हा होईल का नाही माहिती नाही, पण जयाभाऊ ही पदवी मी मरेपर्यंतची आहे. जयाभाऊ हे नातं जे तयार केलं आपण, हे माझं मरेपर्यंतचं नातं आहे. त्यामुळे मी जयाभाऊ म्हणूनच आपला आहे. मी कधी तुमच्यासोबत मंत्री म्हणून नाही. लक्षात ठेवा, मान खटावची जबाबदारी कधीही सोडणार नाही. या जगातली कुठलीही जबाबदारी माझ्यावर आली तर मी माझ्या मातीला सोडणार नाही, मी माझ्या माणसाला सोडणार नाही. या भागातला प्रत्येक प्रश्न संपेपर्यंत जयकुमार गोरे आता थांबणार नाही. त्यामुळे मी पहिला माझा मतदारसंघ या ठिकाणी आलो आणि मला या नाथबाबाच्या नगरीत येत असताना मनापासूनच आनंद होतो. मनापासून आपल्या सगळ्यांना सांगेल की मला आपल्यात आल्यासारखं वाटतंय. माझ्या राजकारणामध्ये मी आज चार वेळा आमदार झालो.
माझ्या या मान खटावच्या जनतेचा सन्मान केलाय. ज्या जनतेनं मला चार वेळा आमदार केलं त्यांच्या मताचा सन्मान केला आहे आणि या मान खटावच्या मातीतल्या सुपुत्राला मंत्री केला आहे. मला माहिती आहे डॉक्टर साहेब, खूप मोठी जबाबदारी आहे. मंत्री केलाय तो पण ग्रामविकास खात्याचा मंत्री केलाय. अजून लोकांचा विश्वास बसत नाही, माझ्या सभागृहातल्या लोकांचा विश्वास बसत नाही की मला त्यांनी ग्रामविकास खात्याचा मंत्री केला आहे. पण डॉक्टरांनी सांगितलं की आता जयाभाऊ तिकडे काम करणार आहेत, आपल्याला जबाबदारी घ्यायची आहे. माझ्यावर जगातल्या कुठल्याही कुठलीही जबाबदारी आली तर मी मान खटावची जबाबदारी कधीही सोडणार नाही. या जगातली कुठलीही जबाबदारी माझ्यावर आली तर मी माझ्या मातीला सोडणार नाही, मी माझ्या माणसाला सोडणार नाही. या भागातला प्रत्येक प्रश्न संपेपर्यंत जयकुमार गोरे आता थांबणार नाही. आपल्या सगळ्यांच्या सोबत आलाय की जो महाराष्ट्राला पुढे घेऊन घेऊन जाईल आणि जो महाराष्ट्र आता सांगितलं की आता महाराष्ट्र थांबणार नाही, आता महाराष्ट्र थांबणार नाही, शरद पवार पण येणार नाही, सांगून टाकलंय आता. आता महाराष्ट्र थांबणार नाही. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, निवडणूक झाली, निवडून आलो, पन्नास हजार मतांनी तीनशे भाव कमी पडली. माझा अंदाज यावेळी एकावन्न हजारचा होता, पण अजून तीनशे कमी पडलीच तरी पण हरकत नाही, तीनशे कुठे तिकडे तिकडे झाले असतील. पण या इतिहासातली सगळ्यात फरकाची निवडणूक, मान तालुक्याच्या इतिहासातली सगळ्यात फरकाची निवडणूक. या मान तालुक्यातले सगळे विक्रम मी मोडले. पहिले म्हणजे दोनच वेळा निवडून येतो, तिसऱ्या वेळी येत नाही. मागच्या वेळी म्हणजे ह्याचंही टेबल चिन्ह होतं, आमचंही टेबल चिन्ह आहे, ह्याचंही आठव्या नंबरला होतं, आमचंही आठव्या नंबरला आहे, आणि तिसऱ्या वेळी कुणीच निवडून येत नाही. मी तिसऱ्या वेळी निवडून आलो, आता चौथ्या वेळी निवडून आलो. आजपर्यंत मान खटावच्या मातीतला खटावच्या मातीतला कोणी मंत्रीच झाला नाही. झाला ना आता, झाला ना आता. म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो या स्टेजवरनं, मला माहिती आहे आज डॉक्टर साहेब आपण म्हटलात की आता जयाभाऊंना राज्यभर काम करायचं, आता जयाभाऊंना राज्यभर काम करायचंय, जयाभाऊ मंत्री झालाय. डॉक्टर साहेब, या राज्यामध्ये कुणाचा विश्वासच नव्हता मी मंत्री होईन, त्यामुळे मी पहिला माझा मतदारसंघ. डॉक्टर साहेब, मी अनेक गडी बघितलेत, चार चार वेळा मंत्री मंत्री होतं, राज्याचा मुख्यमंत्री व्हायला दिल्लीला गेलं आणि गावात पडलं.
आजपर्यंत उठलं नाहीत परत. आणि विधानसभेच्या दारावर गेल्यावर बी अडवतात परत. आमदार नसला ना की दारावर गेल्यावर पण अडवतात, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ती वेळ ती वेळ कधी जयकुमार गोरे येऊ देणार नाही. मी परवा गाडीत येताना मला फोन आला, माझ्याच एका कार्यकर्त्याचं नाव घेत नाही आता, मला म्हणला मंत्री साहेब नमस्कार. त्या दिवशीच मी त्याला सांगितलं, मी तुझ्यासाठी मंत्री नाही, मी तुझ्यासाठी तुझा भाऊच आहे. मंत्री आज आहे उद्या नाही, आज आहे दोन वर्षानं नाही, आज आहे पाच वर्षानं नाही, पुन्हा होईल का नाही माहिती नाही, पण जयाभाऊ ही पदवी मी मरेपर्यंतची आहे. जयाभाऊ हे नातं जे तयार केलं आपण, हे माझं मरेपर्यंतचं नातं आहे. त्यामुळे मी जयाभाऊ म्हणूनच आपला आहे, मी कधी तुमच्यासोबत मंत्री म्हणून नाही, लक्षात ठेवा. आणि माझी सगळ्यांना सांगणं, मला कोणी मंत्री म्हणायचं नाही, मी तुमचा जयाभाऊ आहे आणि जयाभाऊ म्हणूनच मला इथं काम करायचं आहे. म्हणून मी आपल्याला सांगून टाकतो, जो जो शब्द मी माझ्या मानखटावच्या मातीला दिला आहे, जो जो शब्द मी माझ्या जनतेला दिला आहे, तो तो प्रत्येक शब्द पूर्ण करण्यासाठी प्राणपणाची लढाई हा जयकुमार गोरे लढणार आहे. राज्याचा मंत्री होऊ दे, नाही तर केंद्राचा होऊ दे, आणि काय होऊ दे, तरी सुद्धा माझा पाया जिथं आहे, जिथं माझा जन्म झाला आणि ज्या लोकांनी मला राजकीय जन्म दिला, त्या माझ्या मातीला, त्या माझ्या आईला कधी विसरणार नाही. हा शब्द या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो. भारतीय जनता पक्षाला, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, मोदीजींना मनापासून धन्यवाद देतो की माझ्यासारख्या एका गरीब घरच्या शेतकऱ्याच्या पोराला, एका रेशनिंग दुकानदाराच्या पोराला तुम्ही आज राज्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी आपण दिली, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. मी मला सांगितलं ना, अनेक लोक मला मंत्रीपद मिळू नये म्हणून पण बसली होती भाऊ, जाऊन भेटून आले. डॉक्टर साहेब, मी मला पाहिजे म्हणून गेलो नाही बघा, पण मला देऊ नका म्हणून अनेक शिष्टमंडळ गेली. माझी फाईल तयार करून मोदीजींना पाठवली. इथनं बाग कोविडची फाईल तयार केली, कुठली कुठली फाईल तयार केली, सगळ्या फायली तयार करून बाग दिल्लीला पोचल्या. आता ही एवढं कच्चा असतं तर मग कसं झालं असतो? तेवढा नेतृत्वाचा विश्वास या जयकुमार गोरेनं संपादन केलाय, पार्टीचा विश्वास संपादन केला आहे. त्यामुळं अजिबात चिंता करू नका. मी खटावमानच्या मातीचं मातीचा ऋणी आहे, मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे. इमान इतबारे आपली सेवा करेन आणि भारतीय जनता पक्षानं जी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे, जी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे, तुम्हाला माहिती आहे जयकुमार गोरे कायम आउटस्टँडिंगच करतो.
जयकुमार गोरे कायम आउटस्टँडिंगच करतो. जयकुमार गोरे विचाराच्या पलीकडचं काम करतो. याही खात्यामध्ये भाऊ जे माझ्या पार्टीला, जे माझ्या नेत्याला, जे महाराष्ट्राला अपेक्षित आहे ते काम जयकुमार गोरे करेल. झोप दोन तास कमी झाली तरी फरक पडणार नाही, पण कामात कुठं कमी पडणार नाही. त्यामुळं मी तुमच्यासोबत राहून तुमचा भाऊ म्हणून काम करेल हा शब्द या निमित्तानं देतो. आपण सगळ्यांनी जे प्रेम मला दिलंय ते असंच इथून पुढे भविष्यामध्ये पण असंच राहू द्या. अजून खूप लांब जायचंय, अजून एम I D C करायचं आहे, अजून आपल्याला खूप काम करायचं. पाणी तर आता बघितलं, संभूखेडला पोचले. भाऊ डॉक्टर साहेब, मला या जनतेचं कौतुक, म्हणजे लोकांचं कौतुक वाटतं. मी पाणी हिंगणीला जावं म्हणून एवढे प्रयत्न केले, एवढे प्रयत्न केले, मला वाटतंय मी अर्धी निवडणुकीतलं काम तिथं होतं. पण हे साले इलेक्शन आयोगाला जाऊन कंप्लेंट केले ते तर ठीकच आहे, पण ह्याने त्या पाईपीत दगडन पोती घालावीत यासल्या अवलादी या मातीत आहेत. आणि ज्यांनी पाईपन दगड घातली ना, सगळ्यात पहिला माझा सत्कार करायला पाक नागपुरात आले झाले.
दोन बापाची
म्हणजे लाज शरम सुद्धा वाटली नाही साल्याला तिथे येताना.
दोन बापाची आहे ती.
म्हणजे सगळ्यात पहिला माझी माणसं साले नाही पोचली तिथं, हे पोचले तिथं. म्हणजे म्हणजे कसल्या मातीचा आहे घाले जलंगत माहिती नाही मला. आज टीका करायला.